बॉर्डर सिनेमातलं संदेसे आते है हे गाणं ऐकलं की आजही बऱ्याच जणांच्या डोळ्यात अश्रू येतातच. याचं कारण म्हणजे त्या गाण्याचं संगीत आणि त्या गाण्याचा अर्थ. या गाण्यात जे संदेश म्हणजे सैनिकाला घरातून आलेलं पत्र, हा खरा इमोशनल पॉइंट आहे. मग यात फक्त भारतच नाही, कोणत्याही देशाचा सैनिक असेल त्या प्रत्येकाचंच त्या पत्राशी खूप खोल नातं असतं. एकोणीसशे चव्वेचाळीस साली दुसऱ्या महायुद्धाच्या काळात अमेरिकन सैन्याच्या वुमन्स आर्मी कॉर्प्स अंतर्गत एक वेगळंच युनिट तयार झालं होतं. ते युनिट म्हणजे six triple eight central postal directory battalion, ज्याला सिक्स ट्रिपल एट म्हणून ओळखलं जायचं. हे युनिट तसं खासच होतं, कारण हे एकमेव असं युनिट होतं ज्यात फक्त कृष्णवर्णीय स्त्रिया होत्या आणि त्यांना या युद्धाच्या काळात युरोपात पाठवलं गेलं होतं. आता तेव्हा काय आणि आज काय, अमेरिकेत वर्णभेद आजही आहे. कृष्णवर्णीयांवर आजही अत्याचार होतच असतात. आता परत स्टोरीकडे येऊयात. हे सिक्स ट्रिपल एट जवळपास आठशे पंचावन्न आफ्रिकन अमेरिकन कृष्णवर्णीय स्त्रियांचं युनिट होतं. पण आता नक्कीच प्रश्न पडला असेल की त्या लेटर्सचा आणि सिक्स ट्रिपल एट युनिटचा काय संबंध, ते आपण जाणून घेणारच आहोत. पण त्यांच्या या कामामुळे तेव्हा सैनिकांचं मनोबल वाढलं आणि सिक्स ट्रिपल एट युनिटचं नाव इतिहासात सुवर्ण अक्षराने कोरलं गेलं. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सिक्स ट्रिपल एट बद्दल आणि त्यांच्या कामामुळे त्यांनी वर्णभेदाची आणि लिंगभेदाची लाईन कशी पुसून टाकली हे जाणून घेणार आहोत. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. सात डिसेंबर एकोणीसशे एक्केचाळीसला पर्ल हार्बरवर जपानने हल्ला चढवला आणि अमेरिका युद्धात उतरली. तेव्हा स्त्रिया आर्मीत नव्हत्या. पण पंधरा मे एकोणीसशे बेचाळीसला प्रेसिडेंट फ्रँकलिन रुझवेल्ट यांनी Women's Army Auxiliary Corps W A A C तयार केलं, ज्याला नंतर एक जुलै एकोणीसशे त्रेचाळीसला Women Army Corps W A C असं नाव मिळालं. यामुळे कृष्णवर्णीय स्त्रियांना आर्मीत सामील होण्याची संधी मिळाली. तरी सुद्धा हे इतकं सोपं नव्हतं. Civil rights activist Mary McLeod Bethune आणि फर्स्ट लेडी एलिनॉर रुझवेल्ट यांनी खूप प्रयत्न केले आणि कृष्णवर्णीय स्त्रियांना युरोपात पाठवण्याचा निर्णय झाला. एकोणीसशे चव्वेचाळीसच्या नोव्हेंबरमध्ये सिक्स ट्रिपल एट बटालियनची स्थापना झाली. यात आठशे चोवीस सैनिक आणि एकतीस ऑफिसर्स होत्या आणि त्यांचं नेतृत्व केलं मेजर चॅरिटी ॲडम्स यांनी, ज्या डब्ल्यू ए सी मध्ये कमिशन मिळवणाऱ्या पहिल्या कृष्णवर्णीय स्त्री होत्या. चॅरिटी वयाच्या तेविसाव्या वर्षी कोलंबियाच्या साऊथ कॅरोलिनात ज्युनियर हायस्कूलमध्ये गणित आणि विज्ञान शिकवत होत्या. तेव्हा त्यांना एक इन्व्हिटेशन मिळालं, ते म्हणजे डब्ल्यू ए ए सी मध्ये सामील व्हायचं आणि त्यांनी ही संधी सोडली नाही. सिक्स ट्रिपल एटच्या स्त्रिया जॉर्जियातल्या फोर्ट ओगलथॉर्प येथे ट्रेनिंगसाठी गेल्या. तिथे त्यांनी basic combat training, gas mask वापरण्याचं ट्रेनिंग आणि अडथळ्यांमधून मार्ग कसा काढायचा याचं ट्रेनिंग घेतलं. आणि इथेच त्यांना रेसिझमचा वाईट अनुभव आला. ऑफिसर्स क्लबमध्ये प्रवेश नाकारणं, काही पुरुष ऑफिसर्सचे अपमानास्पद टोमणे, हे सगळं त्यांना सहन करावं लागलं.
ज्या स्त्रिया या विरोधात उभ्या राहिल्या त्यांना शिक्षा मिळायची. या सगळ्या अडचणींवर मात करत त्या I L D France या जहाजाने युरोपकडे रवाना झाल्या. प्रवासात जर्मन you बोट्सने त्यांच्या जहाजाचा पाठलाग केला, पण जहाजाने मार्ग बदलला आणि अकरा फेब्रुवारीला स्कॉटलँडला त्या सुरक्षित पोहोचल्या. मग तिथून त्या ट्रेनने बर्मिंगहॅमला गेल्या. बर्मिंगहॅमला पोहोचताच सिक्स ट्रिपल एटच्या स्त्रियांना एक भलतंच मोठं आव्हान समोर आलं. सहा वेअरहाऊस भरपूर पत्रांनी आणि पार्सल्सनी भरलेलं होतं. काही तर दोन तीन वर्षांपासून तशाच होत्या. त्यामुळे भरपूर अंधार आणि तो उंदरांचा अड्डा झाला होता. खिडक्यांना काळा रंग फासलेला, कारण जर्मन हवाई हल्ल्यांचं टेन्शन होतं. त्यामुळे अंधारात काम करताना त्यांना डोळ्यांना ताण यायचा आणि तिथे प्रचंड थंडी आणि त्यात हीटरचा पत्ताच नाही. या सिक्स ट्रिपल एटच्या स्त्रियांनी स्की पॅन्ट्स आणि फील्ड जॅकेट चढवले आणि कामाला सुरुवात केली. आता मोठा टास्क सुरू झाला. पत्र सगळीकडे अस्ताव्यस्त पसरलेले होते. काही पत्रांवर फक्त पहिलं नाव, काहींवर टोपण नाव किंवा फक्त ज्युनियर यू एस आर्मी असं लिहिलेलं होतं आणि तब्बल पंच्याहत्तर हजार रॉबर्ट स्मिथ या नावाचे पत्र होते. आता सत्तर लाख सैनिक आणि कर्मचाऱ्यांना पत्र पोहोचवायचं हे साधंसुद्धा काम नव्हतं. पण सिक्स ट्रिपल एटच्या स्त्रियांना हार कशी मानतात हे माहीतच नव्हतं. त्यांनी प्रत्येकाच्या सिरियल नंबरसह सत्तर लाख कार्डचा इंडेक्स बनवला, ज्यामुळे एकाच नावाच्या माणसांना ओळखणं सोपं झालं. तीन तीन तासांच्या तीन शिफ्ट, आठवड्याचे सातही दिवस काम आणि प्रत्येक शिफ्टला पासष्ट हजार पत्र हाताळायची असं काम सुरू होतं. त्यांच्याकडे या कामासाठी सहा महिन्यांचा वेळ होता, पण या स्त्रियांनी बर्मिंगहॅमचा बॅकलॉग फक्त तीन महिन्यातच साफ केला. बर्मिंगहॅमच्या मंडळींनी त्यांना घरी जेवायला बोलवलं, पण इथेही त्यांना त्रास दिला जायचा. याचं कारण म्हणजे त्या कृष्णवर्णीय होत्या. अमेरिकन रेड क्रॉसने कृष्णवर्णीय स्त्रियांसाठी इतरांपेक्षा वेगळी सुविधा उभारली होती, पण मेजर ॲडम्सनी त्यांचं स्वतःचं फूड हॉल, हेअर सलून आणि रिफ्रेशमेंट बार उभारलं. म्हणजे जगायचं तर अभिमानाने जगायचं. एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये जर्मनीने शरणागती पत्करली आणि सिक्स ट्रिपल एट फ्रान्सच्या रुवाला पोहोचल्या. इथेही तीन वर्षांचा बॅकलॉग साफ करायचा होता. रुवातल्या लोकांनी त्यांचं चांगलं स्वागत केलं. या स्त्रियांनी जॉन ऑफ आर्कच्या स्मरणार्थ परेडमध्येही भाग घेतला, पण इथेही अडचणी होत्या. युद्ध संपलं होतं, त्यामुळे सैनिक रुवात फिरायला यायचे आणि काहींनी या स्त्रियांना त्रास द्यायला सुरुवात केली. डब्ल्यू एस सी मिलिटरी पोलिसांना बंदुका द्यायला आर्मीने नकार दिला होता. मग काय, सिक्स ट्रिपल एटच्या स्त्रियांनी जुजुत्सू शिकून स्वतःचं संरक्षण केलं, म्हणजे त्या फायटर्सही होत्या. आता रुवातला बॅकलॉग त्यांनी पाचच महिन्यात साफ केला आणि ऑक्टोबर एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये त्या पॅरिसला गेल्या. पण युद्ध संपलं होतं, त्यामुळे युनिटची संख्या आठशे पन्नास वरून पाचशे अठ्ठावन्न वर आली होती आणि डिसेंबर एकोणीसशे चव्वेचाळीस मध्ये आणखी दोनशे बाया रिटायर झाल्या. तरीही हॉलिडे मेलचा ढीग त्यांनी हाताळला.
पण रुआत असताना एक वाईट घटना घडली. आठ जुलै एकोणीसशे पंचेचाळीसला एक जीप अपघातात सिक्स ट्रिपल एटच्या तीन स्त्रिया P F C Mary H Bankston, P V T Mary Jewel Barlow आणि S G T Dolores Mercedes Brown यांचा मृत्यू झाला. यावर आर्मीकडे त्यांच्या अंत्यसंस्कारासाठी पैसे नव्हते, पण सिक्स ट्रिपल एटच्या स्त्रियांनी मिळून पैसे गोळा केले आणि त्यांचे अंत्यसंस्कार केले. फेब्रुवारी एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये सिक्स ट्रिपल एट अमेरिकेत परतल्या, पण घरी परतल्यावर देखील त्यांच्या कामाची कोणीच दखल घेतली नाही. मग बऱ्याच वर्षांनी त्यांच्या कामाची दखल घेतली गेली, ती म्हणजे दोन हजार नऊ मध्ये Women's in Military Service for America Memorial Arlington येथे त्यांचा सत्कार झाला, जिथे ॲलिस डिक्सन, मेरी रँगलँड आणि ग्लॅडिस शेस्टर कार्टर उपस्थित होत्या. दोन हजार सोळामध्ये त्यांना U S Army Women's Foundation Hall of फेममध्ये स्थान मिळालं. दोन हजार अठरामध्ये फोर्ट लिव्हनवर्थ येथे स्मारक उभारलं आणि दोन हजार बावीसमध्ये त्यांना अमेरिकेतला सर्वोच्च सिव्हिलियन सन्मान कॉंग्रेशनल गोल्ड मेडल मिळालं. पण तोवर फक्त सहा स्त्रिया जिवंत होत्या. त्यांना European African Middle Eastern Campaign Medal, Good Conduct Medal आणि World War Two Victory Medal मिळालं. दोन हजार एकोणीसमध्ये आर्मीने त्यांना मेरिटोरियस युनिट कमेंडेशन दिलं. म्हणजे तब्बल साठ वर्षांपेक्षा जास्त काळ लागला त्यांची दखल घ्यायला. सिक्स ट्रिपल एटच्या स्त्रियांनी फक्त एकशे पंच्याहत्तर लाख पत्र आणि पार्सल्सच वाटले नाहीत, तर वर्णभेद आणि लिंगभेदाची रेष पुसून टाकली. त्यांनी दाखवून दिलं की कृष्णवर्णीय स्त्रिया पुरुषांपेक्षा कमी नाहीत. त्यांच्या यशाने एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये प्रेसिडेंट ट्रुमन यांच्या एक्झिक्युटिव्ह ऑर्डर नाईन नाईन एट वनला चालना मिळाली, ज्याने सैन्यात वर्णभेद संपवायला मदत झाली. ही पत्र फक्त कागद नव्हती, तर सैनिकांसाठीचे इमोशन्स होते. सिक्स ट्रिपल एटच्या स्त्रियांनी फक्त पत्र नाही वाटली, तर सात मिलियन सैनिकांना त्यांच्या कुटुंबाशी जोडण्याचं काम केलं, ज्यामुळे युद्धात त्यांचं मनोबल वाढलं. तुम्हाला ही सिक्स ट्रिपल एटची कहाणी कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.